नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. पुणे येथे कार्यरत असणारे तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भिक्षेकरीचे डॉक्टर म्हणून सुप्रसिद्ध असणारे डॉक्टर अभिजित सोनवणे यांचा एक व्हिडिओ सध्या आपण लवकरच पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये त्यांनी संपूर्ण जे काय आता गणेशोत्सव येतो त्याच्यामध्ये गणेश मंडळाने एक वेगळं आव्हान केलेलं आहे. नक्की कोणतं आव्हान असणार आहे ते आपण त्यांच्याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण लवकर जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर अभिजित सोनावणे. पुण्यामध्ये मी भीक मागणाऱ्या लोकांच्या पुनर्वसनाचा प्रयत्न करत आहे. कितीतरी अंध, अपंग, वृद्ध लोक नाईलाजानं याचना करत जगतायत, म्हणजे भीक मागत जगतायत. अशा लोकांना कोणत्याही रोजगाराच्या संधी उपलब्ध नाहीत. शासनाची कुठली योजना यांना लागू होत नाही, कारण यांच्याकडे कुठलं डॉक्युमेंटेशन नसतं. आणि या भावनेतून आपण या लोकांना सन्मानानं जगता यावं यासाठी एका रोजगार केंद्राची निर्मिती केलेली आहे. या रोजगार केंद्रामध्ये आमचे हे अंध, अपंग, वृद्ध याचक खूप वेगवेगळ्या प्रकारचे अनेक प्रॉडक्ट बनवतात. <clears throat> एक हे आहे, त्यातला हा एक छान एक पुष्पगुच्छ आहे, सॉरी पुष्पगुच्छ नाही, मण्यांपासून बनवलेला हा एक बुके आहे. त्यानंतर हे अशा प्रकारचे आमचे लोक, हे सगळं अंध अपंग लोकांनी बनवलेले आहेत. हे अशा प्रकारचे आमचे लोक छान छान बुके करतायत मोत्यांपासून. आणखीनही वेगवेगळे प्रॉडक्ट्स आहेत, पण या प्रॉडक्टला विकायचं कसं, त्याची विक्री कशी करायची, त्याचा प्लॅटफॉर्म आम्हाला कोणाला माहीत नाही, मार्केटिंग आम्हाला कोणाला जमत नाही आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता सध्या गणपती येत आहेत, तर माझी सगळ्या गणेश मंडळांना एक कळकळीची विनंती आहे की येत्या दहा दिवसात तुम्ही मंडळाच्या बाहेर आम्हाला एक छोटासा जर एक टेबल टाकून दिला, आम्ही आमच्या या प्रॉडक्टचं प्रदर्शन तिथं मांडू आणि लोकांना आवडलं तर लोक घेतील, नाही आवडलं तर नाही घेणार, पण कमीत कमी हे लोक काम करतात हे तरी समाजापर्यंत पोहोचेल. आणि कसं आहे, लोकांची एक खरेदी करणं म्हणजे आमच्या ह्या अंध, अपंग, वृद्ध एका व्यक्तीला जगणं शिकवण्याची संधी देण्यासारखं आहे. आम्हाला भिकेचा चंद्र नको आहे, आम्हाला कष्टाची भाकरी हवी आहे, आम्हाला भीक नको आहे, आम्हाला फक्त सन्मानानं जगण्यासाठी मदत करा. माझी गणेश मंडळांना कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.